ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन नेम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
हा, त्या मोऱ्यांकडे जायचा आणि व्यवस्थित काम करायचा. त्याला आपल्याला कंप्लेंट नाही पाहिजे, कंप्लेंट सांगून ठेवतोय. हा,
वाचलो वाचलो.
काय झाला काय धापा टाकायला?
अरे काही नाही, आमच्या महाविद्यालयातील काही चाणाक्ष व द्वाड मंडळी माझ्या मागे लागले होती रंगवण्यासाठी.
छ्या, त्याला तुम्हाला रंगवायला तुम्ही दुकान आहे का मकान?
मूर्ख माणसा, तुला एवढं देखील नाही का कळत?
काय
रंगपंचमी आहे.
त्याला ते उंद्याच्याला आहे.
अरे हो, पण आमचं महाविद्यालय उद्या रंगपंचमीच्या निमित्त बंद आहे, म्हणजे सुट्टी आहे.
ज्याला आजच सगळे सुरू झाले. मग
नाहीतर काय? अरे आजकालच्या युवा पिढींना शिस्त नावाचा प्रकारच नाहीये.
तुम्ही कुठल्या शतकातले युवा?
मी पण आत्ताच्याच शतकामधला युवक आहे, पण माझी गोष्ट थोडीशी वेगळी आहे.
ज्याला हे एकदम खराब बोलला तुम्ही, जरा तुमची केसच येगली हाय.
ए, तू चेष्टा करतोयस की प्रशंसा?
तुम्हाला काय वाटतं?
प्रशंसा.
मग झालं तर मग <laughs>
काय काय अरे पोरांनो, काय चाललंय काय?
ज्याला मी श्लोकदादाचा मोठेपणा जाहीर करतोय.
अरे मोठेपणा जाहीर करण्या एवढे गुण याच्यामध्ये आज मला पहिल्यांदाच कळतंय.
बाबा.
अरे बरं जाऊ दे, ते जाऊ दे.
हा.
मगाशी दारावरती कोण आलं होतं?
ते सोसायटीतले लोक होलीची वर्गणी मागायला आले होते, मी त्यांना सांगितलं नंतर या.
बरोबर. हा, हे तू चांगलं केलंस.
मग
काय झालं?
हे घ्या
काय ते?
बघा तर.
काय 2000?
ज्याला वराड जाऊ कशाला, आता तुम्ही म्हणलाव ना चांगलं केलं म्हणून.
अरे काय आहे काय म्हणून 2000ची डायरेक्ट पावती पाडलीस?
मग ज्याला आपल्या परेशचा प्रश्न आहे, परेशचा ज्याला ताचता ज्याला सांगून ठेवताय साहेबांनू, इकडच्या गाड्यांमध्ये त्याला आपली लय वट आहे.
कसला? अरे आला लक्षात, प्रेस्टीज म्हणायचंय का तुला? हा.
आपण जर कमी वर्गणी दिली तर आपलं नाव खराब नाही होणार.
अरे हो बाबा, पण तुझं प्रेस्टीज वाढवण्यासाठी तू माझं प्रेशर वाढवू नकोस.
ज्याला मला काय माहित ना, तुम्ही मला ते लाईटनिंगचे बिल भरायला पैसे दिले होते ना, ता त्याला सगळा तिकडे फिरवला मी.
हा मग काय?
यांचा प्रेशर लो झाला वाटता, पाणी पाजा, घेऊन येतो.
ए हा बाबा बाबा बाबा,
2000.
अरे बापरे, बाबा हो उठा बाबा.
मी कोण आहे? मी कुठे आहे?
अरे बापरे, बाबांचा बहुतेक स्मृती भ्रंश झालेला दिसतोय. काय करावं? आयडिया. बाबा हे बघा.
2000. अरे अरे नको नको, पावती.
हा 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 हो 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 हो, चला, त्या निमित्ताने स्मृती तरी परत आली.
सेवक नाही, सेवक नाही, तू श्लोक श्लोक बाजूला कर. ती खतरनाक गोष्ट माझ्यापासून बाजूला कर.
सेवक येतोय, सेवक येतोय.
हा, सेवकला माझ्या नजरेसमोर देखील येऊन देऊ नकोस.
ठीक आहे, तुम्ही भडकू नका, मी त्याला समजावतो. शांत बसा.
काय शांत काय बसा आणि भडकू काय नका. अरे माझ्या महिन्याभराच्या बजेटचं सगळं कंबरडं तोडून टाकला.
काय हो, काय झालं काय तुम्हाला एवढा आरडाओरडा करायला?
अगं काय झालं, मी आलो आणि माझी आरडाओरड तुला कशी काय ऐकू आली? तू तर ठार बहिरी आहेस.
मी आणि लहरी लहरी म्हणण्यासारखं मी काय केलंय हो?
अगं लहरी नाही ग, बहिरी म्हटलं, बहिरी.
बहिरी.
तुला आरडाओरड कशी ऐकू आली?
अहो श्लोक आत आला ना, तो मला म्हणाला की बाबा आहे ना बाहेर वेड लागल्यासारखे आरडाओरड करतायत, म्हणून लगेच बाहेर आले मी.
हा बरं, आणि चहा हातात घेऊन काय करतेस? चहाची जाहिरात करतेस की काय?
तुमच्यासाठीच आणलंय.
मग कधी देणार? थंड झाल्यावर?
चहावरनं मला आठवलं, अहो दूधवाल्या भैयाने आजपासून दुधाचे पैसे वाढवलेत.
अगं मग मी काय करावं असं तुझं म्हणणं आहे? हा, गरमागरम चहा प्यायचं सोडून मी काय त्या दूधवाल्याशी भांडायला जायचं का?
सांडायला? तुमचं ना काहीतरी जगा वेगळंच असतं. आता त्याच्या घरी कशाला जाताय सांडायला चहा? हा, लोक हे बघा राग आला तर काय करतात, भडकतात, भांडतात, आणि तुम्ही चहा सांडायला
अगं चुप!
असे हात वर करून नाचताय काय तुम्ही? अरे देवा, हे त्या भैयाच्या घरी जाऊन तांडव करणार आहेत की काय राग व्यक्त करायला? असं नका करू.
तांडव? आता हा चहा माझ्या डोक्यावर सांडव.
ठीक आहे,
हे काय करतेस? आणि हे तुला बरोबर बरं ऐकू आलं ते
असं काय करताय वेड्यासारखं?
का?
डास होता ना डोक्यावर.
अच्छा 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 अच्छा, बरं बरं बरं.
मी पण काय इथे वेड्यासारखी तुमच्याबरोबर बोलत उभी राहिली आहे. मी आहे ना तव्यावर पुरणपोळी ठेवून आले. आलेच.
हे चहा चहा चहा
अरे विसरलेच काय हो तुम्ही, चहा घ्यायला विसरलात. प्या.
थंड झालाय, थंड. अरे देवा,
सदा, कधी आलास?
अरे येतोय कुठनं, मी इकडेच तर आहे.
नशीबवान आहेस, गरम गरम चहा मिळतोय तुला.
आमच्या सारख्यांच्या आयुष्यामध्ये चहा आणि नशीब सगळं थंड होऊनच येतं.
अरे मग थंड चहा कशाला पितोयस? खाली ठेवतो, मी सेवकला गरम चहा घेऊन यायला सांगते.
नाही नको, राहू दे.
ठेवतो आधी खाली.
अगं राहू दे माझा ऐका.
ठेव. सेवक, सेवक,
अगं हो,
ज्याला कशाला वरडताव?
हे बघ, हा थंड चहा घेऊन जा आणि बाथरूम मध्ये ओतून टाक आणि नवीन गरम ताजा चहा घेऊन ये.
ज्याला जमायचं नाही.
का?
का म्हणजे ज्याला शेगडीवर बाईसाहेब पुरणपोळी करता हा तवा शेगडी बिंजी हाय.
हे बघ, हे जयाच्या चमचा, मी सांगते तेवढंच कर, नाही तर त्या गरम चहाच्या पातेल्यात तुलाच उलटा करून ठेवेन. काय
त्याला मना ढावळायला मी साखर आहे का चहाची पत्ती?
काय
आणि चहासाठी डायरेक्ट थरगरी.
खरं घरी
थरागरी.
आ?
थरागरी म्हणजे बहुतेक त्याला थर्ड डिग्री म्हणायचं असावं.
ताच तर बोललो मी.
हे बघ गा भूमान, आज जा न देऊ का एक?
हा, जातो जातो.
हे घेऊन जा. हा हा, चला, आज होळीच्या निमित्तानं पुरणपोळी खायला मिळणार असं दिसतंय.
आ, आमच्या लहानपणी होळीची मजा काही औरच होती.
अरे काय म्हणतेस काय, बस बस. अरे वावरच मजा म्हणजे कशी काय ग?
काय आहे, तेव्हा साहेबाचं राज्य होतं.
काय म्हणतेस काय, आपल्या कॉर्नरवरच्या साहेबा टेलरचं काय बोलतेस तू?
हो. अरे कार क्या, साहेबाचं राज्य म्हणजे इंग्रजांचं राज्य होतं.
अगं बरं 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 बरं,
मग त्यावेळेला आम्ही जोर जोरात गायचो आणि रस्त्यावर धावत सुटायचो, होळी रे होळी, पुरणाची पोळी, साहेबाच्या पोटात बंदुकीची गोळी.
हा बरं. ए काय बोलते? हा हा हा, बंदुकीची गोळी, बंदुकीची गोळी.
मग
बरं, माझ्या चहाचं काय?
कोणाचा?
माझ्या चहाचं
तू कधी चहा बनवलास?
मी कुठं बनवला?
मग
तू आत्ताच सेवकला नाही का सांगितलंस?
कधी
आत्ताच माझ्यासाठी.
कधी तुझ्या
अरे परव, अगं तू कशी काय विसरतेस?
मी विसरले काय बरं, विसरले आठवलं आठवलं आठवलं.
हा
पोथी वाचायची राहून गेले, थांब तेवढी वाचून घेते, नाही तर परत विसरेन. अरे देवा.
हे बरं झालं एकदाच हिला आठवलं ते बरं झालं. अगं पण माझा चहा, ए कोण ही पण काय चहाच. ए बाबा सेवक, ए सेवक,
ज्याला कशाला करवताय?
काय करवत नाही, काय करवत नाही? हा काय हात हलवत आपला परत आलास?
ज्याला भडकू नका. उद्यापासून मी हात न हलवता चालेल. मग तर झाला.
जाऊ दे, माझ्या चहाचं काय झालं?
बाथरूम मध्ये वतून दिला.
ते नाही रे, आईने तुला दुसरा गरम चहा करायला सांगितलं होतं, त्याचं काय झालं?
साहेबानू ज्याला तेवढाच नाही जमला बघा.
अरे नाही जमलं म्हणजे काय? नाही जमलं म्हणजे काय?
सांगतो सांगतो, ज्याला भडकू नका हो. मंगाशी मी असा आतमध्ये गेलो, चाय बाथरूम मध्ये वाचला, आजीचा पालन केला, आजीच्या आज्ञेचा पालन केला.
हा काय?
मग नवीन चाय बनवायला गेलो तर बाईसाहेबांचा पालन केला, त्यांच्या आज्ञेचा पालन केला आणि त्यांनी मला तिथून पिटाळून लावला.
अरे तुला हा ए
सेवक, काय तू पण ना.
बरं झालं, बरं झालं तू बाहेर आलीस.
आहेर? अरे देवा, आता कोणाचं लग्न आहे?
अगं आहेर नाही का बाई, मी बाहेर म्हटलं, बाहेर. ए बाबानो, मला कृपा करा आणि छळू नका. आज मी प्रचंड दमलेलो आहे आणि मला साधा एक कप चहा देखील या घरामध्ये मिळालेला नाही.
हो, असं काय करताय? मगाशी मी दिला नाही का तुम्हाला चहा?
अगं तो या नालायक माणसानं आईच्या सांगण्यावरनं बाथरूम मध्ये ओतून दिला.
काय?
हा,
मी तुमच्यासाठी वेळात वेळ काढून केलेला.
थंड केलेला.
काय म्हणालात?
कुठे काय?
नाही तुम्ही काहीतरी बोललात, मी तुमच्या ओठांची हालचाल बघितली.
नाही, कुठे काय?
सेवक काय म्हणाले?
त्या समय तुम्ही यांना थंड चहा दिला असं ते म्हणाले.
हे ही असली कामं बरोबर जमतात रे तुला.
ओ हो, तुम्ही त्याला कशाला विचारायला मारताय?
बिचारा, हा हा बिचारा.
मग
अरे एक नंबरचा विघ्न संतोषी आहे, विघ्न संतोषी.
काय म्हणालात?
काय म्हणालात, काय म्हणालात? मगाचपासून सारखं ऐकतोय आपलं. काय म्हणालात? एक तर दोन पैशाचं ऐकायला येत नाही आणि कोण काय बोलतंय जाणून घेण्याची उत्सुकता कोण?
काय म्हणालात?
अरे पुन्हा आपलं काय म्हणणार, काय म्हणणार? काहीही म्हणालो नाही.
इश्श,
तुमच्यासारख्या दिव्य माणसासमोर मी काय बोलणार?
असे हात जोडून का उभे आहेत माझ्या समोर?
का एवढं पुरेसं नाही का? लोटांगण घालू का इकडे? लोटांगण.
तुमचं ना काहीतरी भलतच.
अरे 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 मी काय बोलतोय आणि ही अर्थ काय काढते?
सेवक चला आत ये.
जाऊन दे, काही अर्थ नाही, काही अर्थ नाही. आपण आपला चहा जाऊन दे, फ्रेश होऊया, बस झालं. अरे बाप रे बाप रे बाप, काय माणसं आहेत ते.
ज्याला अक्कल नाही पोरांना, सगळा रंगवून टाकला मला सकाळी सकाळी. खरंच अक्कल नाही. ज्याला या इकडे या, मी पण तुम्हाला रंगवतो.
अरे वा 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 वा, पहाटे पहाटे होळी खेळून आलेला दिसतेस तू.
ज्याला पेपर आणाय बाहेर गेलो, सोसायटीतल्या पोरांनी मला पकडला आणि
हा, रंगाच्या साह्याने तुझ्या मुखावर विविध प्रकारच्या छटा काढल्या.
नाही नाही नाही, ज्याला तसला काय नाही केला, ज्याला मांजा थोबाड रंगवून टाकला.
मग अरे मग मी काय वेगळं बोललो का?
त्याला तुमची भाषा मना कवा कवा कळते हो, पण अशी सगळी डोक्यावरून जाते.
खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, पाट लाग कोणा माझ्या चोळीचा, पाट लाग कोणा माझ्या चोळीचा.
आहा, वा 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 वा, आहा, वा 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 वा.
ज्याला ह्या काय होलीमध्ये चोली कुठं आली?
म्हणजे
Come on, it's Holi.
आगे जाओ आगे जाओ.
What?
What?
अरे मूर्ख माणसा, ती टीना आहे, टीना.
ती ना मला माहिती आहे ती टीना टीना हाय म्हणून, पण हे काय माहिती का, ज्याला आमचे समीर दादा आहे ना मामाच्या गावाला गेलेत होली खेळायला, तेव्हा इथं होली खेळायला कोण बी नाही, म्हणून म्हटलं आगे जाओ आगे जाओ.
अरे हा हा <laughs>
सामू नाहीये म्हणून काय झालं, आपण खेळूया ना होळी.
ज्याला माझा काय खेळायचा वय राहिलेला नाही हा, तेव्हा तुम्ही यांच्याबरोबर होली खेळा.
Okay, come on Shlok.
नाही नको. <laughs> काय आहे मला ना, हा त्वचेच्या व्याधी सुरू आहेत आणि वैद्यबुवांनी सांगितलेलं आहे मला की रंगांच्या संपर्कात येऊ नये, जेणेकरून तुमच्या त्वचेला अपाय होऊ शकतो.
नाही खाल्ला ना, नाही खाल्ला ना, त्याला त्यांची भाषा त्याला आम्हाला नाही कळत, तर तुम्हाला काय कपाल कळणार?
What? You are right.
तुम्हाला होली खेळायचं ना, हो खेळा ना, खेळा हो, खेळा खेळा खेळा, लावा कलर लावा, खेळा.
नको, ह्याच्याबरोबर खेळण्यापेक्षा मी बाहेरच जाऊन खेळते.
उत्तम,
<laughs> बाय.
बाय.
जा जा जा, होली खेळतायत.
गेली बाबा. वा सेवका वा, काय हुशारीने तू तिला पळून लावलास, वा.
ज्याला माझ्या मुले ती नाही पळाली, तुमच्या मुले ज्याला किती पकवता म्हणून ती तुमच्यासमोर टिकली नाही.
मग काय ते
जाऊ द्या आता, जाऊ द्या. साहेबानू,
बाबा, आई, आजी,
आजी,
अरे हो आलो बाबा, आलो आलो आलो.
आलो.
या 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 या.
या या या, लवकर या.
हा काय कसं काय? अरे एक मिनिट. अरे शाबास रे शाबास. हा हो आशीर्वाद आहे.
बाबा आशीर्वाद द्या.
आधीच आलाय.
देव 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 तुमचं भलं करो, परमेश्वर तुम्हाला बुद्धी देव. हा,
मस्त मस्त.
आई आई तुझा आशीर्वाद असून दे आमच्यावर.
साहेबानू, आता आपल्या प्रेक्षकांना जरा शुभेच्छा द्यावा.
अरे हा हा देतो ना, देतो देतो. तर मंडळी, होळी आणि रंगपंचमीच्या निमित्तानं आपापसातले मतभेद विसरून जा. मैत्रीपूर्ण नात्यानं आणि प्रेमपूर्वक हृदयानं एकमेकांच्या जवळ या. आपापल्या आयुष्यामध्ये आनंदाची आणि उत्साहाची उधळण करा. अरे होळी रंगपंचमी म्हणजे काय? आनंद, उत्साह आणि मजा.
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.